ही आमची गाय चरत आहे. त्या गाईमध्ये आम्ही व्हिडिओ दाखवत आहे. त्या ब्लॉगमध्ये मी नागनाथ केंद्रे मराठी ब्लॉग. ते वडील आहेत, गाईकडे चालले. आता गाई चरायला चालल्या. बघा ते गाई कशा चरू लागल्यात. तेव्हा इकडं पण गाई आहे. हा आमचा मराठी ब्लॉग आहे. सकाळी आम्ही डेली रुटीनमध्ये गाई सकाळी सोडतो दहा अकरा वाजता.
पाणी पिल्यात का बैल?
हां, आणि चाराला घेऊन जातो. दिवसभर रानावनात चारतो असं. गाई बघा तिकडे मस्त किती वातावरण आहे. श्रावण महिना, पाऊस पडलेला, हिरवा आहे. बघा सौंदर्य निसर्गाचं नटलेलं ते गोठ आहे आमचा. ते भाऊ आहे आमचा, फवारा घेऊन आलेला. असं आमचं रुटीन असतं. सायंकाळी बांधून पाच वाजता आम्ही दूध काढतो. या मराठी ब्लॉगमध्ये मी शेतकरी आहे, मराठी ब्लॉग करत आहे. बघा गाई आमची आहे. बरड बघा आमची. हे बैल तिकडे बांधलेली आहेत. बघा हे गोटा आपलं.